बाळ फ्री श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार मत्स्य व्यवसायाला आता कृषी दर्जा देण्याचा निर्णय महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलाय यानंतर सिंधुदुर्गात जल्लोष करण्यात आलाय याबाबत बोलताना भाजपचे पदाधिकारी काय पाहूया यांची अनेक दशकांपासून एक प्रलंबित मागणी आज महायुती सरकारने या ठिकाणी मान्य केली ती म्हणजे मत्स्योद्योगाला कृषीचा दर्जा दिला त्याच्यामुळे मत्स्य व्यावसायिक मच्छीमार मत्स्यव्यवसायात हो काम करणारे सर्व यांना या सगळ्याचा फायदा मिळणार आहे त्याचबरोबर आमच्या मच्छीमार महिला भगिनी यांना पण याचा मोठ्या प्रमाणात फायदा मिळणार आम्ही ह्या सगळ्या धोरणात्मक निर्णयाबद्दल महायुती सरकारचे विशेषत या कायद्यासाठी या धोरणासाठी प्रयत्न करणारे सिंधुर्गाचे सुपुत्र मत्स्योद्योग मंत्री राणे राणेसाहेब त्यांचे आम्ही आम्ही मच्छीमार समाजाच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या वतीने महायुतीच्या वतीने शिवसेनेच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो आणि अशाच प्रकारचे त्यांचं जे स्वप्न आहे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र नर मोदींचं स्वप्न नीलक्रांती हे यामुळे सत्यात उतरेल अशी आशा बाळगतो आणि परत एकदा महायुती सरकारचे आभार मानतो धन्यवाद माझ्यासोबत उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि आमच्या महायुतीचे <uckland> सगळे आमचे सहकारी मच्छीमार बांधव खरं तर आज मच्छीमार बांधवांच्या आयुष्यातला एक ऐतिहासिक असा दिवस आहे आज आपल्या आप महाराष्ट्र सरकारचं जे युतीचं सरकार आहे त्याचं नेतृत्व करणारे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री अजितराव पवार आणि त्या सगळ्यांच्या जोडीने आपलं आपले पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे ज्यांच्याकडे आज मत्स्योद्योग विभागाची जबाबदारी आहे त्यांनी जसं भीती म्हणाला तसं दहा पंधरा वीस वर्षापूर्वीपासून एक जी प्रलंबित मागणी होती त्या मागणीला आज आकार दिलेला आहे ती मागणी पूर्ण केलेली आहे के आणि आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यावर शिक्कामोर्तब झाला आहे खरंतर अनेक वर्षापासून मच्छीमार बांधवांची मागणी होती की मत्स्य उद्योग मत्स्यशेती या सगळ्या विषयाला शेती उद्योगाचा दर्जा मिळाला पाहिजे आणि त्याजोगे हो शेती उद्योगामध्ये ज्या ज्या सोयीसुविधा मिळतात त्या सगळ्या त्या मत्स्यशेतीला मत्स्य उद्योगाला मिळाल्या पाहिजेत पण आजपर्यंत कुठल्याही सरकारने त्यावर फारसं गंभीरपणे विचार केला नव्हता मागच्या काळामध्ये महायुती सरकारमध्ये आपण हा प्रस्ताव हो दिला सेना आणि भाजपचं सरकार असताना आणि त्या प्रस्तावावर खऱ्या अर्थाने चर्चा चालू झाली परंतु यावेळेला माननीय नितेशजी राणेंकडे मत्स्य खात्याची जबाबदारी आली आणि त्याने अत्यंत तळमळीने सगळ्याच मत्स्यबांच्या या सगळ्या मागण्यांचा विचार केला शासनाकडे पाठपुरावा केला आपले सन्माननीय नारायणराव राणे असतील सन्माननीय रवींद्रजी साहेब असतील ह्या सगळ्यांच्या जोडीला आपले निलेशजी राणे आमदार असतील ह्या सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे शासनाला या सगळ्यावर तातडीने निर्णय घ्यायला भाग पडलं खरं तर, तर शंभर दिवसाचा जो कार्यक्रम होता मला माझ्या माहितीप्रमाणे या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये हा एक का अलौकिक असा कार्यक्रम झाला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे हितक्रांती झाली आपल्याकडे धवलक्रांती झाली म्हणजे दुग्धक्रांती झाली आणि केंद्र शासनाची नीलक्रांती योजनासुद्धा आपल्याकडे आली पण मत्स्य उद्योगाला मत्स्य शेतीला शेतीचा दर्जा नसल्यामुळे शेती उद्योगाचा दर्जा नसल्यामुळे त्यामध्ये अनंत अडचणी येत होत्या आज आपल्याला माहिती आहे की एवढी मोठी किनारपट्टी आहे आणि मोठ्या संख्येने आपले मच्छीमार बांधव ज्या किनारपट्टीवर राहतात त्यांचा पारंपरिक उद्योग मच्छीशी संबंधित आहे आणि या उद्योगामध्ये कृषी उद्योग नसल्यामुळे अनंत अडचणी होत्या म्हणजे उदाहरणार्थ आपण गोड्यापाण्यात मच्छीमारी करतो शेतकळ्यातली मच्छी शेती करतो पण या सगळ्याला कुठल्याही प्रकारचं कृषीच्या योजना नव्हत्या ना त्याला अनुदान होतं ना त्याला विम्याचं संरक्षण होतं ना त्याला आणि कोणत्या तरी ज्या आपल्या योजना असतात त्या पद्धतीच्या कुठल्याही योजना होत्या आज या सगळ्या निर्णयामुळे या सगळ्या कृषी उद्योगाला ज्या ज्या गोष्टी मिळतात त्या सगळ्या गोष्टी या जोगे शेतीला मत्स्य उद्योगाला मिळतील आणि त्यामुळे जो काही या शेती करण्याकडे लोकांचा कल कमी होता आज मला वाटतं अडीच हजारच्या दरम्याने शेततळी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत त्यांची संख्या भविष्यामध्ये दहा ते पंधरा हजार शेततळी होईल गोड्यापाण्याच्या मत्स्यशेतीचे काहीच मोजके प्रकल्प आहेत उडान येतं महापूर येतं आणि या सगळ्या प्रकल्पामध्ये अत्यंत नुकसान होतं तर या सगळ्याला कवरिंग मिळाल्यामुळे त्याला अनुदानाची सोय निर्माण झाल्यामुळे उद्या शितग्रह असतील वातानुकूलित वाहनं असतील ही थी सगळी योजना या सगळ्या शेती उद्योगाच्या या कक्षेत आल्यामुळे या सगळ्या करणं सोपं होईल मला वाटतं सन्मान्य राणेसाहेब असतील आणि सगळेच आपले युतीचे नेते असतील किंवा नितेशजी असतील निलेशजी असतील चव्हाणसाहेब असतील या सगळ्यांच्या मनामध्ये जो एक विषय आहे की या सगळ्या मच्छिमारांचं जीवनमान उंचावलं पाहिजे आपला जी डी पी वाढला पाहिजे आपल्याकडे ज्याप्रमाणे आंबा आहे काजू आहे पर्यटन आहे या सगळ्यावर आपलं अर्थकारण अवलंबून आहे तर मला वाटतं की एवढा मोठा लांबडा आपला कि लांब आपला किनारा आहे त्या सगळ्या मच्छीमारांना या सगळ्या सुविधा मिळामुळे मत्स्य उद्योगाला एक वेगळ्या प्रकारची गती मिळेल नीलक्रांतीचे अनेक प्रकल्प आपल्याला राबवता येईल आणि या सगळ्यांच्या जीवनमानात चांगल्या पद्धतीची वाढ होईल आणि हा जि जिल्हा असेल ही कोकणपट्टी असेल समृद्ध असेल भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांच्या वतीने सन्मान नितेशजी राणे सन्मान्य रवींद्रजी चव्हाण सन्मान्य राणेसाहेब आणि आमचे तिन्ही नेते देवेंद्रजी असतील एकनाथजी असतील अजितदादा असतील या सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो त्यांना त्याचबरोबर आपल्या सगळ्या मच्छीमारांना या पुढच्या सगळ्या कामासाठी शुभेच्छा देतो त्यांना अशी विनंती करतो की त्या सगळ्यांनी महायुतीच्या पाठीशी राहिलं पाहिजे आणि या सगळ्या योजनांमध्ये आपण समाविष्ट झालं पाहिजे आणि आपल्या उद्योगाचा दर्जा वाढवला पाहिजे धन्यवाद आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईमचं सा युट्यूब चॅनल